AHAMADNAGAR जिल्ह्याच्या शेगाव येथील दीपक बाबासाहेब जरांगे हे कुटुंबासह घरात झोपलेले असताना सहा अनोळखी इसमांनी घरात प्रवेश करून घरातील एक लाख रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले व त्यांच्या शेजारी राहणारेच निवृत्ती कारभारी वाणी यांच्या घरातून देखील एक लाख चाळीस हजार रुपयाचे किमतीचे सोन्याचे चांदीचे दागिन्यांची चोरी करण्यात आली आहे. ही घटना आठ जून रोजी घडली होती. शेगाव परिसरात रीतसर फिर्याद दाखल करण्यात आली होती. त्या अनुषंगानं अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी रेकॉर्डवरील गुन्हेगारीची माहिती घेत असतानाच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे अनिल यास्मीन खान पठाण नेसावा फाटा यांच्यावर चौघा साथीदारांना ताब्यात घेतले आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून मुद्देमालासह त्यांना अटक करण्यात आला आहे.
आठ आठ तारखेला शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये बाबासाहेब जरांगे यांच्या घरी रात्री साधारण दोन ते तीन वाजेच्या दरम्यान पाच ते सहा अनोळखी इसमांनी दार तोडून प्रवेश केलेला होता. तसेच त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या घरातील सोन्याचे दागिने व कॅश असा मुद्देमाल एक लाख आठ हजार रुपयाचा मुद्देमाल चोरीस गेलेला होता. तसेच त्यांच्या शेजारी राहणारे श्री सातपुते यांच्या घरी पण घरफोडी झालेली होती व एक लाख चाळीस हजाराचा मुद्देमाल त्या घटनेत पण गेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस आय भाटेवाल आणि स्टाफ यांची ह्या गुन्ह्याच्या तपासकामी नेमणूक करण्यात आलेली होती. अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी मिळालेल्या तांत्रिक पुराव्याच्या आधारे रेकॉर्डवरील गुन्हेगार अनिल यासिन खा पठाण राहणार नेवासा फाटा आणि त्याचे चार जोडीदार यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली असून त्यांच्याकडून साधारण एक लाख बत्तीस हजार रुपयाचा मुद्देमाल सोने आणि कॅश स्वरूपामध्ये जप्त करण्यात आलेला आहे.
maharashtra TV twenty four करिता जयप्रकाश बागडे, शेगाव, AHAMADNAGAR.